आज भटक्या विमुक्त जमातीच्या माध्यमातून आज 25 ते 30 वर्षापासून भटक्या विमुक्त समाजातील समाज बांधवांचे काम करत असता आज भटक्या विमुक्तांतून ज्या लोकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी दिल्ली येथील केंद्र सरकारच्या माध्यमातून राष्ट्रीय सामाजिक विभागाच्या मार्फत जे सुरेशजी महाला यांच्या माध्यमातून एक गठबंधन संघटन त्यांनी तयार केलेले, या संघटनेच्या माध्यमातून संविधान बचाव या माध्यमातून की भटक्या विमुक्तांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांनी एक महाराष्ट्रभरातून सक्षम कार्यकर्ते जे निवड केलेले, त्यांनी की माझी एक 2-3 वर्षापासून त्यांनी माझ्या संपर्कात असताना त्यांनी सांगितलं की तुम्ही भटक्या विमुक्तातून सक्षम सक्षम कार्यकर्ते आहात व समाजामध्ये सुखदुःखात भागीदार असल्यामुळं तुम्ही भटक्या विमुक्तातून बरेच कामं केल्यामुळं त्यांनी माझी महाराष्ट्र लेवलच्या त्याच्यामध्ये त्यांनी निवड केली आहे आणि राज्य समन्वयकमधून आपली निवड केलेली आहे त्यांनी. एक राष्ट्रीय लेवलचं आहे ते आणि एका कुठल्याही पार्टीचे संबंधित नसताना किंवा त्यांच्या वरच्या लेवलला जे पार्टीचे असतील संबंधित, पण आपण एक भटक्या विमुक्तांचेच जे सुखदुःखात सहभागी राहणारे, पुन्हा भटक्या विमुक्तातून ज्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आपण त्यांच्यासाठी अहोरात्र प्रयत्न करत आहोत, त्याबद्दल सुरेशजी महाला यांनी आपली निवड केल्याबद्दल त्यांची सुद्धा आभार मानतो. भटक्या विमुक्त समाजातील सर्वांचे आभार मानतो.